हरेश सावंत, H N Network मध्ये आपलं स्वागत. महापरिनिर्वाण दिनानिमित्त सेवाकुंडाची चहा बिस्किट सेवा. मानवता हाच खरा धर्म आणि गोरगरिबांची सेवा हेच या धर्माचा मर्म. हे तत्व लक्षात ठेवूनच डॉक्टर अनिलकुमार गायकवाड सामाजिक सेवाकुंड ट्रस्ट या सामाजिक संस्थेच्या वतीने दरवर्षी महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महापरिनिर्वाण दिनाचे औचित्य साधून त्यांचे दर्शन घेऊन त्यांना वंदन करण्यासाठी दादर चैत्यभूमी आणि शिवाजी पार्क परिसरातील संपूर्ण देशभरातून येणाऱ्या बाबासाहेबांच्या अनुयायांना आपला खारीचा वाटा म्हणून अल्पोपहार दिला जातो. यावर्षी चहा बिस्किटाचे वाटप मोठ्या प्रमाणात करण्यात आले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या एकोणसत्तराव्या महापरिनिर्वाण दिनी सेवा कार्याचा शुभारंभ ट्रस्टचे अध्यक्ष विश्वजित भैया गायकवाड यांच्या हस्ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून करण्यात आले. या प्रसंगी सेवाकुंड ट्रस्टचे तज्ज्ञ सल्लागार जयश्रीताई गायकवाड, सरचिटणीस अभिजित गायकवाड, विश्वजित विश्वस्त चित्राताई गायकवाड, ट्रस्टी संजय कर्णिक, नंदकुमार शहाडे आदी मान्यवर उपस्थित होते. याच कार्यक्रमात बुद्धगया येथील भंतेजींनी बुद्धवंदना सादर करून गायकवाड परिवाराला शुभाशीर्वाद दिले. हा संपूर्ण कार्यक्रम सेवाकुंड ट्रस्टच्या महाराष्ट्रभरातून आलेल्या कार्यकर्त्यांच्या अथक परिश्रमाने पार पडला. दरवर्षी समाजासाठी विविध सामाजिक उपक्रम ट्रस्ट राबवित असते.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकोणसत्तराव्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त आमच्या डॉक्टर बा डॉक्टर अनिलकुमार गायकवाड सामाजिक सेवा कुंड या ट्रस्टतर्फे आम्ही चहा बिस्किट वाटप ठेवलेलं आहे. हे आमचं दुसरं वर्ष आहे आणि आमच्या संस्थेचे प्रेरणास्थान डॉक्टर अनिलकुमार गायकवाड साहेब आणि संस्थेचे अध्यक्ष अश्वजित भैया गायकवाड, सचिव रमेश जाधव आणि सर्व महाराष्ट्रातून आलेले पदाधिकारी या ठिकाणी अनुयायांची सेवा करण्यासाठी आलेली आहे. या अथांग जनसागराच्या सेवेसाठी आज या ठिकाणी बुद्धवंदना वगैरे घेऊन सर्व आमचं लोकार्पण झालेलं आहे. हा कार्यक्रम रात्री बारापर्यंत सुरू असणार आहे. उद्या सकाळी पाच वाजतापासून रात्री बारापर्यंत सुरू असणार आहे. तर दोन दिवस हा उपक्रम आहे.
आजपर्यंत किती लोकांनी याचा लाभ घेतला?
हे आता सुरू केलंय, आता हा आता सुरू केलंय.
अंदाज?
आता एक लाख लोकांचं आजचं टार्गेट आहे आज आणि उद्या अजून होईल ते वेगळे मग. आणि यासोबत महाराष्ट्रभर आमचे विविध सामाजिक उपक्रम सुरू असतात. आम्ही डॉक्टर अनिलकुमार गायकवाड साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त बासष्ट हजार रक्तबाटल्या संकलित करण्याचा संकल्प केला. वर्षभरात आम्ही ते संकलन आम्ही करणार आहोत. त्याचा अश्वजित भैया जे अध्यक्ष आहे आमचे, त्यांच्या हस्ते औरंगाबाद म्हणजे छत्रपती संभाजीनगर येथे त्याचं लोकार्पण झालेलं आहे. ॲम्ब्युलन्सही आम्ही त्या दिवशी लोकार्पण केलं आणि हा उपक्रम सुरू केला. महाराष्ट्रभर गरजू मुलांना शालेय साहित्याचं वाटप, आदिवासी भागासाठी मुलांसाठी उपक्रम, आता पूरग्रस्त भागांसाठी धाराशिव, लातूर इथेही आम्ही उपक्रम राबवलेले आहे. असे विविध तीनशे पासष्ट दिवस सेवाकुंड परिवार हा कार्यरत असतो आणि आमची व्याप्ती ही महाराष्ट्रभर आहे. महाराष्ट्रभरातून विविध सामाजिक उपक्रम आमचे सुरू असतात. या निमित्त अ, चैत्यभूमी आणि शिवाजी पार्कवर यावर्षी आम्ही आणि मागच्या वर्षी आम्ही हा उपक्रम मोठ्या उत्साहात साजरा केला होता. आजही लोकांचा खूप चांगला रिस्पॉन्स आहे, अनुयायी मोठ्या प्रमाणावर येत आहे आणि उद्या दिवसभर सकाळी पाच पासून हा उपक्रम सुरू असणार आहे.
Bureau report, H N network.